नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, परिस्थिती खूप गंभीर आहे. देशातली परिस्थिती गंभीर आहे. देशात अनेक ठिकाणी धर्मांध प्रवृत्ती धुमाकूळ घालतायत, पण महाराष्ट्रात तर परिस्थिती फारच बिकट आहे. काही दिवसांपूर्वी तर मी एक व्हिडिओ केला होता की भारतीय जनता पक्षाचे आमदार नितेश राणे हे उघड उघडपणे हे माळशिरसमध्ये आणि त्याच्या अगोदर सोलापूरमध्ये सुद्धा आपल्याला काय घटना घडली हे आपल्याला माहिती आहे. त्या ठिकाणी माळशिरसमध्ये त्यांनी उघड उघडपणे अल्पसंख्य समाजाला धमक्या दिल्या. त्याच्या अगोदर सोलापूरमध्ये सुद्धा अशाच प्रकारे दगडफेकीचे प्रकार झाले होते. जन आक्रोश मोर्चाच्या नावाखाली महाराष्ट्रामध्ये अल्पसंख्य समुदायाला समुद ध धमक्या देणं, त्याच्यावरती दहशत माजवणं हे प्रकार सुरू झालेले आहेत आणि याची गंभीर दखल महाराष्ट्राचे गृहमंत्री devendrafadnavis यांनी घेतली पाहिजे, पण अजूनही त्याबाबत ते घेताना दिसत नाही. नितेश राणे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे किंवा त्यांना चार गोष्टी समजावण्याची गरज आहे. भाजपचे महाराष्ट्रातले सर्वोच्च नेते जे आहेत devendrafadnavis यांनी यांना सुनावलं पाहिजे, पण तसं काहीही घडताना दिसत नाही. उलट रोजच्या रोज नितेश राणे हे धार्मिक प्रश्नावरचं एक अतिशय धोकादायक अशा प्रकारचं राजकारण करताय करतायत आणि महाराष्ट्रात अशा गोष्टींमुळे अशांतता निर्माण होत असते. मुद्दा आज आहे तो धार्मिक प्रवृत्तींचा किंवा धार्मिक विद्वेष पसरवण्याचा नाही, तो तर मी बोललोच आहे आणि यापुढे सुद्धा ज्या ज्यावेळी अशा गोष्टी घडतील तेव्हा तेव्हा मी या गोष्टी बोलीनच. पण आज सकाळच उजाडली ते एका भयंकर बातमी. भारतीय जनता पक्षाचे कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशनमध्ये, उल्हासनगरच्या पोलीस स्टेशनमध्ये शिंदे सेनेचे प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळ्या घात गोळ्या चालवल्या. सहा गोळ्या घातल्या त्यांनी आणि महेश गायकवाड यांची प्र प्रकृती अत्यंत गंभीर आहे. या पोलीस ठाण्यामध्ये हा सगळा प्रकार झाला. पोलीस ठाण्यामध्ये सगळ्यांच्या देखत असा प्रकार होणं, मुंबईजवळ म्हणजे उल्हासनगरमध्ये असा प्रकार होणं, शहरामध्ये प्रकार होणं, महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था आहे की नाही? जे देवेंद्र फडणवीस महाविकास आघाडी सरकार होतं तेव्हा आणि त्यापूर्वी भाजपचे अनेक नेते जेव्हा लोकशाही आघाडी सरकार असताना कायदा आणि सुव्यवस्थेची वाट लागलेली असं म्हणत होते, त्या देवेंद्र फडणवीसांना आता याच्याबद्दल उत्तर द्यायला पाहिजे. खरं तर त्यांनी राजीनामाच दिला पाहिजे. जी मागणी सुप्रियाताई सुळे यांनी केलेली आहे, रास्तपणे केलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांना या घटनेची जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे.
त्यांनी त्यांनी जर हे दुसऱ्या सर पक्षाचं सरकार असतं, म्हणजे उद्धव ठाकरेंचं सरकार असतं किंवा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असतं, तर बेंबीच्या देठापासून ते ओरडले असते आणि यांना महाराष्ट्राचं काही पडलं नाही या राज्यकर्त्यांना, या सगळ्यांना यांनी चालतं व्हायला पाहिजे, सरकार बरखास्त केलं पाहिजे, राष्ट्रपती राजवट लागली पाहिजे, अशा प्रकारचे विधानं त्यांनी केली असती. हे आपण लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीसांनी नैतिकदृष्ट्या राजीनामा दिला पाहिजे. वारंवार हे लोक लालबहादूर शास्त्रींचा उल्लेख करतात, सी डी देशमुखांचा उल्लेख करतात, मग तुम्ही केव्हा राजीनामा देणार? मनमोहन सिंग यांचा वारंवार राजीनामा मागितला जात होता, मग तुम्ही केव्हा राजीनामा देणार? तुम्ही जे मागणी करत होता आता तुमच्यावरती जबाबदारी नाही. अजितदादा पवार यांनी सुद्धा याच्याबद्दल नाराजी व्यक्त केली. एवढंच नव्हे तर नितेश राणे यांच्या वक्तव्यांबद्दल सुद्धा त्यांनी नाराजी व्यक्त केली. त्याच्या अगोदर शिंदे गटाचे एक आमदार संजय गायकवाड यांनी छगन भुजबळ यांना लाथा घालून मंत्रिमंडळातनं हाकला असं म्हटलं, अशा प्रकारची भाषा केली जाते. संतोष बांगर शिंदे सेनेचे दुसरे एक गृहस्थ आमदार हे सरकारी कार्यालयात जाऊन कानफटात मारतात, सरकारी अधिकाऱ्यांच्या धा सरळ सरळ धमक्या देतात, शिवराळ भाषा करतात. दुसरे एक आमदार जे आहेत त्यांच्याच पक्षाचे अब्दुल सत्तार हे सुप्रियाताईंना उद्देशून शिवीगाळ करतात आणि काहीही होत नाही. आता गणपत गायकवाड यांच्याबद्दल यांना तर अटक करण्यात आलेलीच आहे आणि महेश गायकवाड यांची प्रकृती लवकरात लवकर बरी हो अशी आपण प्रार्थना करूया. एकनाथ शिंदेसुद्धा तिथे जाऊन आले, मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे तिथे गेले आणि पोलिसांनी कारवाई करावी, कठोर कारवाई केलीच पाहिजे वगैरे त्यांनी मागण्या केल्या. हे सगळं ठीक आहे, परंतु याच्यामध्ये हे प्रकरण कशातनं घडले हे आपण लक्षात घ्या. गणपतराव गायकवाड असं म्हणाले की मी दहा वर्षांपूर्वी एक जागा घेतली होती, शिंदे गटाच्या महेश गायकवाड यांनी जबरदस्तीने या जागेवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला. महेश गायकवाड कंपाऊंड तोडून जागेचा ताबा घेण्याचा प्रयत्न करत होता. काल संध्याकाळी चारशे ते पाचशे जण घेऊन महेश पोलीस स्टेशनमध्ये आले. माझा मुलगा पोलीस स्टेशनमधून बाहेर जात असताना त्यांनी धक्काबुक्की केली त्याला. या सर्व गोष्टीचा मनस्ताप झाला म्हणून मी गोळीबार केला. मला या कृत्याचा पश्चाताप नाही. माझ्यासमोर माझ्या मुलाला हात लावत असाल तर माझा जगून काय उपयोग? त्यामुळे काल रात्री मी आत्मसंरक्षणासाठी गोळीबार केला. आता गणपत गायकवाड यांचे हे स्टेटमेंट आहे, आत्मसंरक्षणासाठी त्यांच्यावर कोणी हल्ला करत नव्हते, त्यांच्या मुलावरती मुलाला धक्काबुक्की झाली म्हणून आत्मसंरक्षणार्थ गोळीबार केला.
यात हे समर्थन होऊ शकत नाही गणपत गायकवाडचं. हे मी स्टेटमेंट वाचून दाखवतोय. मी त्याच्याबद्दल एवढंच बोलतोय की आत्मसंरक्षणार्थ हा गोळीबार नाही आहे, हा वादातून झालेला गोळीबार आहे. पुढे ते म्हणतात गणपत गायकवाड थेट मुख्यमंत्री शिंदेंवरती टीका करतात, कारण तो सगळा ठाणे कल्याण हा सगळा डोंबिवली हा सगळा एकनाथ शिंदेंचा पट्टा आहे. तिथे श्रीकांत शिंदे त्या भागातले खासदार आहेत आणि त्यांचं राज्य आहे, त्यांची सत्ता आहे. त्या ठिकाणी अनेक वर्ष सत्ता आहे, म्हणजे नगरपालिकां महानगरपालिकांमधनं आणि आता राज्यात स्वसत्ता आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी असे गुन्हेगार राज्यभर पाळून ठेवले आहेत, गणपत गायकवाड म्हणतात. शिंदे मुख्यमंत्री असले तर राज्यात केवळ गुन्हेगारच पैदा होतील, तसेच माझ्यावर अन्याय होत असल्याची कल्पना मी वरिष्ठांना दिली होती, असं गणपत गायकवाड म्हणाले. म्हणजे मी माझ्या वरिष्ठांना सांगितलं होतं, म्हणजे पक्षातल्या, पण त्याच्याबाबत काहीही गो कारवाई झाली नाही. आणि उघड उघड जमीन बळकावण्याचे उद्योग चालत असतील, उल्हासनगरमध्ये असतील, कुठे कल्याणमध्ये असतील, कुठे ठाण्यामध्ये असतील, आणि हे सत्ताधारी पक्षाचे लोक करत असतील तर ती अत्यंत गंभीर गोष्ट आहे. एकनाथ शिंदेंवरती त्यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. एकनाथ शिंदे म्हणजे त्यांना असं म्हणायचं की यांच्याच आशीर्वादाने या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला सांगितले काही उदाहरणं की शिंदे गटाचे आमदार कशा प्रकारची भाषा वापरतात. संजय गायकवाड, अब्दुल सत्तार लाथा मारण्याची भाषा करणं, शिवीगाळ करणं, ऑफिस सरकारी कार्यालयात जाऊन. संजय शिरसाट यांनी सुषमा अंधारेंबद्दल काय वक्तव्य केलं, अब्दुल सत्तार, संतोष बांगर, वाटेल ते बोलतायत लोक. हे हे अत्यंत बेफाम झालेत आणि सत्तेचा माज आलेला यांना. त्यामुळे लोकांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे. मी तुम्हाला एका गोष्टीची आठवण देतो. भा गणपत गायकवाड जे आता या प्रकरणात ते गुन्हेगार असल्याचं सिद्ध होईल, पण गोळ्या घातल्या सी सी टी व्ही कॅमेरासमोर गोळ्या घालताना ते दिसत आहेत. त्यामुळे त्याबद्दल गणपत गायकवाडांचं कृत्य अत्यंत निंदनीय, आक्षेपार्ह आहे. भाजपचे आमदार, ते भाजपचे आमदार आहेत. भाजप हा नीतिमत्तेच्या गोष्टी करतो, चारित्र्याच्या गोष्टी करतो, आम्ही शुद्ध व्यवहार करणार पक्षावर असा दावा करतो. अयोध्येत राम मंदिराच्या उद्घाटनाच्या वेळी नरेंद्र मोदींनी जणू काय दाखवलं की हा आमचा पक्ष हा आदर्श पक्ष आहे, आम्ही रामराज्य आणतोय, अशा प्रकारची भाषा सुरू झाली. गल्ली गल्लीतल्या लोक लोकांनी, त्यात काही गुंडही होते, बॅनर्स लावल्या, त्या बॅनर्सवर श्रीरामाच्या, आपल्या सगळ्यांचा आराध्य दैवत असलेल्या श्रीरामाच्या फोटो होते, काही ठिकाणी मूर्ती लावलेल्या होत्या. आणि त्या ठिकाणी हा लोकल कोण जो माणूस असतो कुठल्याही पक्षाचा असेल, मग तो भाजपचा असेल, शिंदे सेनेचा असेल, त्यांनी या रामाच्या नावाखाली स्वतःचं मार्केटिंग सुरू केलेलं होतं. पण मी तुम्हाला सांगतो की असं कुठलंही मार्केटिंग न करता अनेक वर्षापूर्वी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले जेव्हा होते गोपीनाथ मुंडे यांनी मुंबईमध्ये जे माफिया राज होतं, महाराष्ट्रात जे माफिया राज होतं, जे अनेक दाऊदसारखे अनेक गुंड, दाऊद आणि दाऊद टोळीचे अनेक गुंड थैमान घालत होते, त्यांचा एन्काउंटर केलेला होता. अनेक लोकांना मारलं होतं, यमसदनाला पाठवलं होतं. त्यावेळी बिल्डरांना आणि बॉलिवूडमधल्या स्टार्सना, डायरेक्टर्सना, निर्मात्यांना धमक्या दिल्या जात होत्या. अनेक व्यापाऱ्यांना धमक्या दिल्या होत्या खंडणीसाठी. ते माफिया राज तेव्हाचं हे गोपीनाथ मुंडेंनी खतम केलं आणि गोपीनाथ मुंडे हे टफ गृहमंत्री होते आणि त्याचा त्याचं क्रेडिट, त्याचं श्रेय कित्येक वर्ष भाजप घेत आलेलं आहे. पण मग आता असं आता काय चित्र आहे? आता मात्र हे चित्र भारतीय जनता पक्ष म्हणजे देवेंद्र फडणवीस ज्या सरकारमध्ये आहेत, ही महाशक्ती आहे, त्यांचे सगळ्यात जास्त आमदार आहेत, त्यामुळे आणि ते गृहमंत्री आहेत, त्यामुळे रा या राज्यात जे प्रकार घडत आहेत सध्या ते अत्यंत गंभीर आहेत आणि त्याची जबाबदारी त्या सगळ्या धिंगाण्याची, धुमाकुळाची, खंडणी सत्राची, एनक जे काही चालले त्या सगळ्याची नैतिक जबाबदारी खात्यावरती येते, गृह खात्यावरती देवेंद्र फडणवीस यांच्यावर येते आणि मुख्यमंत्र्यांवरती सुद्धा येते. मुख्यमंत्र्यांचा एक कार्यकर्ता तो अतिशय गंभीर आहे, अवस्थेत आहे, चिंताजनक आहे त्याची प्रकृती, पण हे जमिनीच्या वादातनं हे प्रकार प्रकरण घडलेलं हे लक्षात ठेवा. मी तुम्हाला सांगतो की आज कुठलाही पक्ष असो राजकारणामध्ये, नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, या सगळ्यांचे बिल्डरांशी संबंध असतात, कुठल्याही पक्षाचा असो. मी म्हणेन की शिवसेना असो, शिवसेनेचे कुठलेही गट, शरद पवारांचा पक्ष असो, काँग्रेस असो, आर पी आयचे काही गट असो, या सगळ्यांचे श आणि भाजप असो, या सगळ्यांचे बिल्डरांशी संबंध असतात. कोणत्या ना कोणत्या बिल्डरांकडे त्यांची सायलेंट पार्टनरशिप असते, कुठे त्यांची इन्व्हेस्टमेंट असते आणि कुठे काहीजण राजकीय नेते हे या बिल्डरांना वेगवेगळ्या परवानग्या मिळवून देतात, त्याच्या बदली त्यांना काही पैसे मिळतात किंवा त्यांच्या वेगवेगळ्या इव्हेंट्सना हे बिल्डर्स पैसे पुरवतात, मदत करतात, निवडणुकीमध्ये निधी देतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. काही दिवसांपूर्वी पुण्यामधला गुंड शरद मोहोळ याची हत्या झाली. ती हत्या झाल्यानंतर भाजपचे आमदार नितेश राणे त्यांना भेटायला गेले आणि त्यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. ठिकठिकाणी बॅनर्स लागले हे की शरद मोहोळ हे देशभक्त, शरद मोहोळ हा देशभक्त आहे म्हणून, जो पुण्यातला एक नामचीन गुंड म्हणून प्रसिद्ध होता, कुविख्यात होता, त्याचे पोस्टर्स लागले होते देशभक्त, आणि नितेश राणे त्यांना भेटायला गेले होते. याचा अर्थ काय मित्रांनो? भारतीय जनता पक्षाचा आणि त्याचा काही संबंध होता असा याचा अर्थ लावता येईल का नाही? दुसरी गोष्ट, अजितदादा पवार यांचे चिरंजीव पार्थ यांना भेटायला पुण्यातलाच एक नामचीन गुंड, प्रसिद्ध कुविख्यात गुंड हा त्यांना भेटायला आलेला होता आणि त्याबद्दल अजितदादांनी नापसंती व्यक्त केली. पण असं म्हटलं की अचानक तो ते भेटायला आले, पण अचानक अशा भेटी होत नाहीत राजकीय नेत्यांच्या. पार्थ पवारनी त्यांना भेट का दिली या गुंडाला, हाही प्रश्न विचारावा लागेल, हे लक्षात घ्या. आता मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो ज्या घडलेल्या आहेत, तुम्हाला आठवतील की बोरिवलीचे शिंदे गटाचे आमदार सुर्वे त्यांच्या चिरंजीवानी एका व्यापाऱ्याला पळवलं होतं, अपहरण केलं त्याचं, आणि त्याच्याबाब अपहरण केलं उघडपणे, त्याच्याबद्दल त्या त्याच्या केस झाली का, त्याचं काय झालं पुढे, काहीही कळायला मार्ग नाही. सदा सरवणकर ज्यांनी गणपती गणपती उत्सवाच्या मिरवणुकीमध्ये हवेत गोळीबार केला, मग त्याचा जो बॅ म्हणजे मग चौकशी करतो असं सांगितलं देवेंद्र फडणवीसनी, पण त्याचा जो बॅलिस्टिक रिपोर्ट आहे तो जाहीरच करण्यात आला नाही. उघड उघड गोळीबार करताना फोटोसुद्धा, त्याचे व्हिडिओसुद्धा व्हायरल झालेले होते, पण काहीही त्या प्रकरणात झालं नाही. हे आपण लक्षात घ्या. काय काय असे अशा प्रकारचे प्रकार झालेले आहेत आणि हे लोक विसरणार नाही. मी तुम्हाला सांगतो, त्या सदा सरवणकरांना एका मंदिराच्या ट्रस्टवरती ट्रस्टचा अध्यक्ष करण्यात आला, हे लक्षात ठेवा आपण. जो माणूस उघड उघड भर रस्त्यामध्ये चार चौघात गोळीबार क हवेत गोळीबार करतो तो कुठल्या प्रवृत्तीचा असेल आणि त्याला मंदिराच्या ट्रस्टचा अध्यक्ष करता तुम्ही? हे शिंदे सरकार. म्हणजे खरं तर काही शरम लाज लज्जा असेल तर अशा गोष्टी करणार नाही. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की शिंदेच्या एका आमदाराने भाजपच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली मारहाण केली दोन पक्षामध्ये अत्यंत तणाव निर्माण झाला त्यांना. हे उत्तर मुंबई, तुम्ही ओळखा कोण तो. आणि मग भाजपच्या नेत्याने त्या कार्यकर्ते म्हणजे आपल्याच कार्यकर्त्यांना ज्यांना मारहाण झाली त्यांची भेट घेतली. आणि हे माझ्या आठवणीप्रमाणे, माझ्या कल्पनेप्रमाणे प्रवीण दरेकर हे भेटायला गेले आपल्या ज्यांना मारहाण झाली त्या कार्यकर्ते. विधान परिषदेचे माजी नेते आणि आता आमदार आहेत प्रवीण दरेकर, भाजपचे एक नेते आहेत, फडणवीसांच्या जवळच आहेत, पण त्याबाबत काहीही झालं नाही. म्हणजे त्याच्या पुढे काही झालं नाही. उघड उघड तुडवलं म्हणजे शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी भाजप शिंदे गटाच्या आमदारांनी आणि कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना तुडव तुडव तुडवलं आणि काहीही झालं नाही त्याच्याबद्दल. दुसरी गोष्ट म्हणजे शिंदे गटातले सुद्धा लोक काय प्रवृत्तीचे आहेत बघा. गणपत गायकवाड हे भाजपचे आहेत, म्हणजे भाजप आणि शिंदे गट दोन्ही काय प्रवृत्तीचे लोक तिथे आहेत ते बघा. आता अजून शिंदे गटाचेच एक नेता आणि त्याचा एक मुलगा घरात घुसून एका कुटुंबातल्या मुलीला मारहाण करतायत का, तर त्यांनी खंडणी दिली नाही. ही बातमी सगळीकडे प्रसिद्ध झालेली आहे. आणि त्या ती I V F treatment घेणाऱ्या तिच्या त्या महिलेच्या पोटात लाथा करताय. तुम्ही बेटी बचाओ बेटी पढाओ वगैरे गोष्टी करता आणि महिला आरक्षणाच्या गोष्टी करता, त्या महिलेच्या पोटात लाथा घातल्या यांनी, शिंदे गटाच्या या नालायक लोकांनी. नंतर तुम्हाला सांगतो की जसं फेक व्हॉट्सअप मेसेजमुळे दंगली उसळतात महाराष्ट्रामध्ये, त्याबद्दल स्वामी यापूर्वी गृहमंत्र्यांना टीका केली होती, त्यांनी राजीनामा द्यावा असंही म्हटलं होतं. हे तुम्ही लक्षात ठेवा. एकीकडे ललित पाटीलच्या ड्रग्सचा व्यापार तो ससूनमधनं पळून गेला. ललित पाटील हा माफिया, ड्रग्स माफिया, हे या सरकारमध्ये सगळं चाललेलं आहे. काय चाललंय बघा. आणि ललित मा पाटीलच्या प्रकरणामध्ये संजय राऊत यांनी किंवा सुषमा अंधारे यांनी दादा भुसे यांच्यावरती सुद्धा आरोप केले होते, हे लक्षात घ्या. नंतर संजय राऊत यांनी तर आता सांगि सांगितलं होतं की पुण्यामध्ये तीन भयंकर गुन्हेगारांना जामीन देण्यास मिळावा म्हणून तीन मंत्र्यांनी प्रयत्न केला होता. निवडणुकीत मदत व्हावी म्हणून तीन चार गुंड टोळ्यांना जामिनावरती, गुंड टोळ्यांच्या माणसाला जामिनावर सुटका त्यांची करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, असा थेट आरोप संजय राऊतांनी केलेला आहे. आता पत्रकार संदीप महाजन त्यांचा व्हिडिओसह उपलब्ध आहे आणि त्यांना आमदार किशोर, हा खानदेशातले आहेत मला वाटतं हे संदीप महाजन आणि आमदार किशोर पाटील शिंदे गटाचे पाटील, त्यांनी किशोर पाटील यांनी त्या म्हणजे तिथे एक घटना घडली होती दुर्दैवी एका मुलीच्या बाबतीत, आणि मग त्या मुलीच्या बाबतीत घटना झाल्यानंतर या प्रकरणामध्ये जे प्रत्यक्ष त्या मुलीला संरक्षण देण्याच्या ऐवजी केवळ प्रसिद्धीचा खटाटोप चालला अशा प्रकारची टीका पत्रकार संदीप महाजन यांनी केली. आणि त्याच्यानंतर मग या किशोर पाटलांनी त्या संदीप महाजनांना शिवीगाळ केली थेट, ती व्हायरल झाली, सगळ्या टी व्हीवरती दाखवण्यात आली ती. आणि ती मा झाल्यानंतर मग संदीप महाजनांनी पोलीस संर तक्रार केली, पोलीस संरक्षणाची मागणी केली, पण त्यांना पोलीस संरक्षण देण्यात आलं नाही आणि त्यांना लाथाबुक्क्यांनी या आमदार किशोर पाटलांच्या गुंडांनी तुडून काढलं, बदललं त्यांना अक्षरशः, आणि पुढे त्याच्यावरती काही झाले नाही. आणि हे किशोर पाटील म्हणाले हे बाळासाहेब ठाकरे यांची ही शिकवण आहे म्हणाले. बाळासाहेब ठाकरेंची ही शिकवण आहे, पत्रकारांना या प्रकारे लाथाबुक्क्यांनी तुडवा म्हणून.
तुम्ही तुडवताय आणि बाळासाहेबांचं नाव घेताय, संबंध काय तिथे? दुसरी गोष्ट, अलीकडे अजितदादा म्हणजे अजितदादा पवार यांच्या कार्यक्रमामध्ये, हाही तुम्हाला गोष्ट आठवत असेल, भाजपचे पुणे कॅन्टोन्मेंटमधले आमदार सुनील कांबळे हे स्टेजवरनं खाली येत असताना एक पोलीस हवालदार जो आहे, पोलीस निरीक्षक असेल, हवालदार असेल, कोण जो होता, त्याला ते मारतायत ते, आणि त्यांना वाटलं की तो काहीतरी मध्ये येतोय म्हणून. इतकी मस्ती त्या सुनील कांबळेंची त्यामध्ये प्रकरणात दिसून आली, काहीही झालं नाही त्याच्यावर, कारण सत्ताधारी पक्षाचे ते आमदार आहेत, भाजपचे आमदार आहेत ते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सत्ताधारी पक्षाचा आमदार असेल तर त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची कार्य कारवाई होत नाही, हे आपण लक्षात ठेवा. नंतर तुम्हाला सांगतो आता काही गोष्टी ज्या जुन्या गोष्टी आहेत पण त्या सांगणं आवश्यक आहे. पुण्यामधला एक गुंड विठ्ठल शेलार, त्याला म्हणजे हे तुम्हाला सात आठ वर्षापूर्वीची म्हणजे जेव्हा फडणवीसांचं राज्य होतं तेव्हा सत्ताधारी पक्षामध्ये म्हणजे भाजपमध्ये ज्या ज्याच्यावरती मोका होता त्याला प्रवेश देण्यात आला. नंतर बाबा बोडके नावाचा गुंड होता, त्याचा देवेंद्र फडणवीसांच्या समवेत फोटो प्रसिद्ध झाला होता, चर्चा झाली होती त्याच्यावरती बरीच. मग फडणवीस म्हणाले माझा काही संबंध नाही, ठीक आहे, ते जाऊन दे प्रकार. दिनेश धावडे, पप्पू घोलप, श्याम शिंदे यांच्यावरती गंभीर आरोप असे गुंड, त्यांनाही भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला. नंतर अजून एक गोष्ट आहे, ओमी कलानी, तुम्हाला माहिती आहे पप्पू कलानी हे म्हणजे शरद पवारांची खूप टीका झाली होती, त्यांना काँग्रेसमध्ये घेतलं होतं त्यांनी, त्याला खूप वर्ष झाली. त्यानंतर त्यांचे ओमी कलानी त्याच कुटुंबातले जे कल्याणमध्ये त्यांनी भाजपशी आघाडी केली आणि तलवार नाचवली, ही दोन हजार सतरा साली तलवार नाचवली, म्हणजे अत्यंत आक्रमक पद्धतीने. नंतर भाजपची जी बॅनर्स उल्हासनगरात लागली होती त्याच्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदींचे फोटो होते तेव्हा, आणि त्यात ज्याच्यावरती अत्यंत गंभीर खुनाचे वगैरे आरोप होते पप्पू कलानी, त्यांच्या समवेत ते बॅनर्स झळकले होते, पप्पू कलानीच्या समवेत मोदीजींचे. नंतर जेव्हा भाजप आणि शिवसेना यांच्यातली वाटाघाटी, आम्ही काही वर्षांपूर्वीची गोष्ट सांगतो, वाटाघाटी काही फिसकटल्या तिकडल्या लोकल लेवलच्या, म्हणजे कल्याण उल्हासनगर म्हणतो, तेव्हा मग ओमी कलानी म्हणाले मी आता भाजपतच जातो. आता बघा, मयूर शिंदे हा मुंबई हा ठाण्यातील मुंबई आणि ठाण्यातील खंडणीखोर मयूर शिंदे हा गुंड, तो भाजपमध्ये त्याचा प्रवेश झाला.
काही वर्षांपूर्वी. सूरज परमार या व्यावसायिकच्या हत्येतील आरोपी सुधाकर चव्हाण हा भाजपत जाणार होता, अगदी प्रवेश करणार होता, ते ज्याच्यावर टाळा लागला होता, पण स्थानिक कार्यकर्त्यांनी विरोध झाला केल्यानंतर मग थांबवण्यात आला. पवन पवार भाजपत प्रवेश नाशिक मेळाव्यामध्ये, हां, तो तिकडचा मोकाखाली ज्याच्या ज्याला ज्याच्यावरती चार्जेस लावलेले आहेत तो पवन पवार भाजपत प्रवेश. नागपुरात भाजप आमदाराचा च्या विजय मेळाव्यात संतोष आंबेकर हा गुंड दिसला होता, गुंड, हे आपण लक्षात घ्या. आणि पुण्यामधले जे <clears throat> अनेक गुंड आहेत ज्यांना भाजपमध्ये घेण्यात आलं, भाजपमध्ये आगतस्वागत करण्यात आलं जल्लोषात त्यांचं. संजय काकडे जे म्हणाले, म्हणजे राज्यसभेतले माजी खासदार भाजपवाले, ते म्हणाले की त्यांच्यावरती फक्त आरोप आहेत, अजून काही गुन्हा सिद्ध झाला नाही. अरे ज्यांच्यावरती अत्यंत गंभीर आरोप असतात कोणावरही ते असे आरोप नसतात ते, अशांना जर पक्षात घेतलं नाही तर तुमच्या पक्षाचं काही वाईट होणार आहे का? ताबडतोब त्यांना घेतल्याशिवाय पक्षाचं कल्याण होणार नाही असं तुम्हाला वाटतंय? ठाणे कल्याण होणार नाही असं वाटतंय तुम्हाला? संजय काकडे असं म्हणतात. म्हणजे बघा, मी तुम्हाला शिंदे गटाच्या लोकांची दादागिरी, शिवराळपणा, त्या मारणं लोकांना हे तुम्हाला सांगितलं. शिंदे गटाच्या आमदारांनी कोणाला पळवलं असेल, त्यांच्या मुलांनी पळवलं असेल, कोणाच्या बाईच्या पोटात लाथा घातल्या असतील. अल्पसंख्याक समाजाला भाजपचे आमदार नितेश राणे कसे धमक्या देतात हेही तुम्हाला सांगितलं आहे. भाजपमध्ये कसं गुंडांना प्रवेश दिला जात होता आणि आहे हे तुम्हाला सांगितलं आहे. शिंदे गटाच्या अनेक आमदार कोणी तलवार नाचवत आहे, कोणी हवेत गोळीबार करते, कोणी कोणाला पळवत आहे, कोणी धमक्या देत आहे. आणि आता तर गणपत गायकवाड यांनी थेट पोलीस ठाण्यामध्ये गोळीबार केला आणि तो जमिनीच्या वादातनं झालेला आहे. या लोकांचे व्यवहार काय, कुठल्या प्रकारचे व्यवहार करतायत ते? लोकांची कामं थोडी जर केली की लगेच बॅनर झळकावायचे, सोशल मीडियावर जाहिरातबाजी करायची, वर्तमानपत्रामध्ये शिंदे फडणवीस अजितदादा सरकार पानाच्या पानं जाहिरात देऊन आपला स्वतःचा उदोउदो करून घेत आहे, आपले पैसे ते अशा प्रकारे ते उधळत आहेत ते, आणि तरी यांच्याबद्दल काही बोलायचं नाही यांना. देवेंद्र फडणवीस यांना याची उत्तरं द्यावी लागतील. हे माफिया राज्य आहे का महाराष्ट्रात? हे रावण राज्य आहे महाराष्ट्रात? गुंडांचं राज्य आहे? सामान्य माणसांना सुरक्षित कसं वाटेल? आणि आता सामान्य माणसं काय, एका पक्षाचे लोक दुसऱ्या पक्षाच्या लोकांना जो गोळ्या घालत असेल पोलीस स्टेशनामध्ये, तर सामान्य माणसाची सुरक्षितता काय? सामान्य माणसांना कोण त्यांचं रक्षण करणार? कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी ज्यांच्यावरती आहे आणि जे कायदे करतात असे आमदारच गोळीबार करत असतील, कोणी हवेत कोणी पोलीस स्टेशनामध्ये, तर सामान्य माणसांनी काय करायचं? सामान्य लोक हो, तुम्ही हा विचार करा. आपले आमदार, आपले लोकप्रतिनिधी, आपले नेते स्थानिक पातळीचे हे कशा प्रकारचे उद्योग करतायत, व्यवहार करतायत आणि केवळ कोणी रामाच्या नावाने करते, कोणी उगाचच बाळासाहेबांचं नाव घ्यायचं आणि वाटेल ते प्रकार करायचे. तेव्हा हे सगळं डोळे उघडून पहा. आणि माझ्या मते देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. त्यांच्या राजीनाम्याची मागणी सगळ्यांनी केली पाहिजे आणि त्यांनी नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा दिला पाहिजे. ते राजीनामा देतील अशी शक्यता नाही. त्यांनी राजीनामा देऊन प्रश्न सुटेल असं नाही, पण सरकार गंभीर आहे या प्रकाराबाबत असं त्याच्यावरनं मेसेज जाऊ शकतो आणि पोलीस यंत्रणा अधिक सतर्क होऊ शकते. तेव्हा या प्रकारच्या गोष्टी महाराष्ट्रात घडता कामा नये. एक तर धार्मिक विद्वेष पसरता कामा नये, धार्मिक सुसंवाद सही सलोखा संपता कामा नये महाराष्ट्रातला, आणि त्याचवेळी महाराष्ट्र हे माफिया राज आहे असं वाटता कामा नये. हा काय उत्तर प्रदेश आणि बिहार करायचा का महाराष्ट्राचा तुम्हाला? झालाच आहे ऑलरेडी आता, आणि हा शिंदे सरकारच्या राज्यात झालेला आहे. तुम्हाला सांगतो की ठाणे, कल्याण, डोंबिवली जिथे जिथे इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रमाणात वाढते, शहरीकरणाचा वेग वाढतोय, त्या ठिकाणी जमिनीचे प्रश्न, जमिनीच्या किमती वाढलेल्या आहेत आणि या सगळ्यांचे उद्योग असे आहेत. एकनाथ शिंदेंच्याकडे कशी अफाट संपत्ती आहे याबद्दल सुद्धा गणपत गायकवाड यांनी आरोप केलेले आहेत. तेव्हा असा माणूस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी असणे हे योग्य आहे का? तुम्हाला पसंत पडतंय का? पण शिंदे आणि त्यांच्या सरकारबद्दल व प्रचंड नाराजी लोकांमधले समोर समोर येते. शिंदे आणि फडणवीस या दोन पक्षामधल्या सुद्धा मारामाऱ्या उघडकीस येत आहेत. शिंदे सरकारमध्ये अजितदादा आहेत, अजितदादा गट आणि या संजय गाय आणि संजय गायकवाडांच्या प्रकरणी शिंदे गट यांच्यामध्ये सुद्धा तणाव आहे. या तिघांमध्ये तिन्ही तिन्ही पक्षांमध्ये प्रचंड मारामाऱ्या आहेत. हे सरकार काम करत नाही, फक्त हे सरकारमधले जवळचे लोक आपापली पटापट कामं करून आपलं उखळ पांढरं करून घेण्याच्या मागे आहेत. तेव्हा हे माफिया राज्य आहे महाराष्ट्रातलं. सर्वसामान्य लोकांनी त्याच्याबद्दल निषेध व्यक्त केला पाहिजे, चिंता व्यक्त केली पाहिजे त्याच्याबद्दल. आणि मा यशवंतरावांचा यशवंतराव चव्हाणांचा हाच महाराष्ट्र आहे, कुठे नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा, असा प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे. तुर्तास एवढंच थांबतो आणि Hemant Desai Official हा चॅनल जरूर सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. इथेच थांबतो, नमस्कार.